नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करून या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांना वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणे असावे असे सर्वांना वाटते. त्यासाठी सर्वांच्या आपल्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येते असे नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती कितीही कष्ट आणि मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारत नाही. त्यांची गरिबी कधीही त्यांची पाठ सोडत नाही. आपल्या घरातून लक्ष्मी कधीच जाऊ नये यासाठी आपल्या घरात काही गोष्टी नक्की कराव्यात. त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो, परंतु तो लगेचच निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वी जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. काही व्यक्तींचे उत्पन्न खूप कमी असते, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यास ते पैसे पुरत नाहीत. जर तुमची पण अशीच परिस्थिती असेल तर ह्या परिस्थितीतून बाहेर पडायचे असेल आणि बदल करायचा असेल तर आम्ही सांगत असलेले उपाय श्रद्धा आणि भक्तिभावाने मनापासून करा, तरच नक्कीच तुम्हाला लाभ होईल. कोणतेही कार्य मनापासून केले, श्रद्धेने केले आणि ते कार्य करण्यापूर्वीच आपल्याला विश्वास असला पाहिजे की हे काम माझे होणारच आहे, मी करणारच आहे, असा घट्ट विश्वास असला पाहिजे, तरच आपले ते कार्य संपन्न होईल. मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे कार्य करावे. फक्त 2च महिन्यात तुम्हाला ह्या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीत किती बदल झाला आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते उपाय. नंबर 1, मीठ. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरातील मीठ पूर्णपणे कधीही संपू देऊ नका.
बरणीत मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वी मिठाचे एक पॉकेट आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात ठेवा. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही खरेदी करू नये. शक्यतो मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली होऊच देऊ नये. त्याआधीच बरणीत मीठ भरावे. कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ कधीही ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही मीठ देऊ नये. नंबर 2, असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा 15% भाग हा भगवंतासाठी, धर्मासाठी आवश्यक द्यावा. आपण भरपूर दान धर्म करावा यासाठी नाही की आपण 1 रुपयाचे दान केले तर आपल्याला त्याबद्दल 100 रुपये मिळतात. दान धर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला शक्य होईल तसे अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू तसेच आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे. आपण कितीही गरीब असलो, आपले उत्पन्न कितीही कमी असले तरीही कमीत कमी अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थिती ती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल. नंबर 3, आपल्या घरातील मुली जेव्हा माहेर येतील तेव्हा त्यांचा आदर सत्कार करा, त्यांचा मान सन्मान ठेवा. असे म्हणतात की मुलींना आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर सत्कार करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका. काही ना काही तरी नक्की द्यावे. साडी, शृंगाराचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल, तुम्हाला योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पटीने मिळते. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला नेहमी प्राप्त होतात. मुलीने नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेले पाहिजे. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीच बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा नेहमी सन्मान करा. त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवा. 4, पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना आपल्याला पूजेतील साहित्यांची आवश्यकता असते. म्हणजे जसे की तामण असेल, दिवा असेल. मग आपण देवपूजा झाली की ती भांडे आपण स्वच्छ करतो आणि पालथी झाकतो. परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नयेत, ही सरळ ठेवावी. तसेच देवघरामध्ये तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्याचा कलश ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून त्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा. दररोज देवपूजानंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे. त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा.
त्या दुसरे पाणी ठेवून त्यावर पुन्हा साखर गूळ ठेवून झाकून ठेवावे. यामुळे घरात सुख समृद्धी येते. नंबर 5. पुढील उपाय म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही मोजकाच स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी रिकामी होऊ नये. कधी कधी पोळी, एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शिल्लक राहायला हवेत. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तर चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ नये, कारण स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि जेवणाची भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचे संकेत आहेत. त्यामुळे असे होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना 2 कापुराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटा वाजवत वाजवत संपूर्ण घरातील खोलीत कापूर फिरवावा. कापुराच्या सुगंधाने आणि घंटाच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी आगमन करते आणि देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटा फिरवावी. नंबर 6. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोज जो स्वयंपाक बनवतो तो बनवलेला स्वयंपाक जेवण करण्याअगोदर देवाला नैवेद्य दाखवावा व नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सदस्याचे आरोग्य चांगले राहते. नंबर 7. आपल्या दाराशी गाय आल्यास तिला कोणी व गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट हरण करण्यासाठी येते. कारण गाय हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. गायीला गूळ व पोळी आवश्यक द्यावी. नंबर 8. पैसे मोजताना कधीही थुंकी लावून मोजू नये. अपमान होऊन ते रस्ते, पोथीची पाने, ग्रंथाचे पाने बोटाला थुंकी लावून उठू नये, ते अशुभ असते. नंबर 9. हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील 1 रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करण्याला सुरुवात करावी. नंबर 10. संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागल्यानंतर कोणालाही पैसे देऊ नये. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास आणि पैसे दिल्यास लक्ष्मी नाश होते. राहूच्या काळात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. नंबर 11. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा येत राहतो व तो सत्कारणी लागतो. नंबर 12. कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचे जाळे, कचरा, भंगार किंवा इतर वस्तू घेऊ नये.
नंबर 13. दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्याला करावे. व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येईल. नंबर 14. लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. नंबर 15. गळ्यात एखादी तरी कवडी नक्की ठेवावी. गळ्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. नंबर 16. तिजोरी गल्ल्यात किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप आवश्यक करावा. नंबर 17. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो, सूर्योदय व सूर्यास्तावेळी झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते. नंबर 18. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकू, हळद आणि लक्ष्मीची पावले काढावी. सूर्यास्ताच्या वेळी लक्ष्मी घरात अतिथी रूपात प्रवेश करते आणि परत जाण्याचे कधीही नाव घेणार नाही. नंबर 19. जे लोक ओल्या पायाने झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही. नंबर 20. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे नक्की ठेवावे. कधीही रिकामे घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैसाकडे जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे. नंबर 21. जी व्यक्ती सूर्यास्तापूर्वी उठून स्नान करते, देवपूजा करून कामधंदा सुरुवात करते त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा राहते. नंबर 22. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये. तिजोरी भीम खाली ठेवू नये. तिजोरीत श्रीयंत्र आवर्जून ठेवावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी फलदायी असते. नंबर 23. पैशासंबंधीच्या कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला लाल फूल अर्पण करावे आणि एखाद्या अपंग किंवा भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. नंबर 24. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मूठभर भाजलेले चणे कबुतरांना किंवा इतरांना खायला घाला, त्वरित अनुभव येईल. या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते. नंबर 25. जेवल्यानंतर खरकटे हाताने पैशाला किंवा देवी देवताच्या फोटोला स्पर्श करू नका. यामुळे घरामध्ये बरकत राहत नाही. कितीही पैसे कमावले तरी ते पैसे घरामध्ये टिकत नाही. नंबर 26. घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण वाया जाणारे अन्न शाप देते. परिणामी घरात हळूहळू दारिद्र्य आणि आजारपण येते आणि अशा घरात लक्ष्मी फार काळ टिकत नाही. नंबर 27. अतिथी देवो भव असं आपल्या हिंदू संस्कृतीत म्हटलं जातं.
त्यामुळे घरी आलेल्या अतिथीचे स्वागत मनमोकळेपणाने करावे. त्यांना पाहून तोंड वेडेवाकडे करू नये. ज्या घरात अतिथीचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवी देवता वास्तव्य करण्यास पसंत करत नाही. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.